जीवनदीप खर्डी महाविद्यालयात योग दिन उत्साहात संपन्न. जीवनदीप कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, खर्डी येथे योग दिन उत्साहात साजरा झाला. संयुक्त राष्ट्र संघटनेने दिलेल्या दोन हजार पंचवीसच्या थीमनुसार "Yoga for One Earth One Health" या संकल्पनेवर आधारित हा कार्यक्रम होता. महाविद्यालयाचे प्राचार्य कैलास कळवटे, प्राध्यापक वृंद आणि विद्यार्थी यांनी योगाचे प्रात्यक्षिक केले. संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांच्या प्रेरणेने व प्राचार्य कैलास कळकटे यांचे मार्गदर्शन कार्यक्रमाला लाभले. महाविद्यालयाचे प्राचार्य कैलास कळकटे यांनी विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात योगासनाचे महत्त्व सांगून मार्गदर्शन केले. क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक भूषण विशे यांनी योग अभ्यासातील विविध प्रात्यक्षिके सादर केली व उपस्थितांकडून करवून घेतली. क्रीडा विभागाच्या प्राध्यापिका सोनाली शेलार यांनी योग अभ्यासातील दंड, सूर्यनमस्कार याबाबत मार्गदर्शन केले. प्राध्यापक दीपक विशे यांनी ध्यानधारणा, विविध हस्तमुद्रा याबाबत माहिती दिली व प्रात्यक्षिक करवून घेतले. या कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.